आज मस्त पोंगे आणि खिचडी आहे, तर या तुम्ही पण असे पोंगे खिचडी खायला. कोणाकोणाला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय हॅलो नमस्कार, मी छाया. माझ्या सगळ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज माझ्या सगळ्या गोड ताईंसाठी अगदी गोड गोड चहा बनवणार आहे मी, तो पण गुळाचा. तर किती जणीला गुळाचा चहा आवडतो ती आधी कमेंट करा, <laughs> मग नंतर माझा चहा पण पाहून जा. आणि मी तुम्हाला ना आज छान एक ट्रिक सांगणार आहे. बऱ्याच ताईचा गुळाचा चहा फुटतो, माझा पण फुटत होता. मला पण आधी ट्रिक माहीत नव्हती, पण आमच्या शेजारी एक काका आहेत, त्यांनी मला ही ट्रिक सांगितली होती. ते काका म्हणाले, तू अशा पद्धतीने गुळाचा चहा करून बघ, अजिबात तुझं दूध फुटणार नाही किंवा चहा पण फुटणार नाही. मला असं पण होऊ शकतं. मग मला चला आपण पण करून पाहू. तर काय केलं मी, जसं जसं त्या काकाने सांगितलं तसं तसंच केलं. तुम्हाला पण रिपीट करते, पाहिलंच तुम्ही. आता मी जे ते पांढरं काय टाकलं चमच्यामध्ये ते पण सांगते तुम्हाला. तर सगळ्यात आधी दूध घालायचं जितकं आवडतं तितकं, आणि पत्ती. आणि काय करायचं, गूळ घालायच्या आधी अगदी चिमूटभर, मी तुम्ही तर पाहिला चमच्यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा. खायचा सोडा जर टाकला तुम्ही तर अजिबात तुमचे गुळाचा चहा फुटणारच नाही. आणि नंतर गूळ घालायचा, मस्त अशी खळखळ उकळून घेतली तरी पण तुमची चहा अजिबात फुटणार नाही. पाहू शकता तुमच्या समोरच बनवली, अजिबात मी व्हिडिओ स्किप न करता, म्हणजे एडिटिंग वगैरे काहीच नाही केलेला, सगळा तुमच्या समोरच आहे. तर अशा पद्धतीचा गुळाचा चहा तुम्ही पण एकदा नक्की करून पहा आणि या प्यायला. एका ताईने कमेंट केली, ताई तुम्ही किचन बदललं का? तर नाही, किचन नाही बदललं. मी किचनला वॉलपेपर लावला, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच येईल. करून ठेवलेला आहे, पण एडिटिंगला टाईम आहे त्याला, थोडासा मोठा होणार आहे तो व्हिडिओ, त्यामुळे थोडासा लेटच येईल. तर म्हणलं चला आता ह्या व्हिडिओमध्ये सांगून टाकू की वॉलपेपर लावला काय काय लावलं, किचन बदललं. तर किचन नाही बदललं, वॉलपेपरच लावला. आणि खूप सोपा आहे वॉलपेपर लावायला. जर जास्त आपल्याला फरशी वगैरे बसायची नसेल तर छान आहे. तर मी काय फरशी वगैरे नाही बसवत बसवली, कारण आमचं घर सध्या छोटंच आहे. जेव्हा तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने चांगलं झालं तेव्हा नक्कीच बसू. तर सध्या मी वॉलपेपरच लावत असते. जसं मी वॉलपेपर लावते किंवा जसं मी चॅनल चालू केलं तसं दोन तीन वेळेस लावले होते. फक्त हे घेतलं होतं का तर ह्या वॉलपेपरमध्येच मी फसले थोडीशी. मला हे वॉलपेपर तीनशे रुपयात दहा का बारा असे चालते, पण असो ते मी असे रॅकला लावले, इथे लावले, दोन तीन गॅसच्या पाठीमागे पण लावले होते, कारण उन्हाळ्यामध्ये रेसिपी शूट करायच्या होत्या, तर तेच मला कामं आले. बरेच दिवस ते पण टिकले, तर काम झालं असं नाही. आणि हे खूप छान आहे, कारण याच्यामध्ये पाणी सांडलं किंवा चहा वगैरे सांडतात किचनमध्ये किंवा भाजी केली तशी तुडे जाते, तर हे नुसतं पाण्यानं कशानं पुसून घेतलं की लगेच निघतं, अजिबात वेळ वगैरे काहीच लागत नाही. त्यामुळे मग पवन म्हणला, माझा भाऊ म्हणला की मग छायाताई हेच घे, कारण हे बऱ्याच जणांनी घेतलेलं आहे, जास्त लोकांनी घेतलेलं असेल तेच घ्यायचं म्हणे कधी पण. आता म्हणलं बरं चल घे. तर खरंच चकाचक किचन केलं आहे, भांडे वगैरे घासली आणि लावली आणि किचन पण स्वच्छ पुसून घेतलं. आणि जेव्हापासून हे वॉलपेपर लावलं ना तेव्हापासून खरंच भारी वाटतं, अगदी पटकन चकचक पण होतं आणि दिसायला पण सुंदर दिसतं. तर एका ताईने मला कमेंट की ताई तुम्ही किचन बदललं का? तर नाही, किचन नाही बदललं, नुसता हा वॉलपेपर लावला आहे आणि वॉलपेपर लावल्यामुळे छान मस्त दिसत आहे, सुंदर. हे पहा, आता दोन्ही पण मॅचिंग मॅचिंग झाले रॅकचा आणि हा हा वेगळा दिसतो थोडासा आणि हा थोडासा वेगळा आहे, कारण वेगळाच आहे. हे वॉटरप्रूफ आहे, म्हणजे पाणी सांडलं किंवा गरम काही ठेवलं तर याला जास्त काही होत नाही. पाणी सांडलेलं तर काहीच होत नाही, आपण याला पाणी टाकून पुसू शकतो, धुवू शकतो. तसं याचं नाही, हे ना अजिबात त्याला पाणी वाफ वगैरे काही सहन होत नाही. मग मी नंतर हा सर्च केला, पाहिला आणि बऱ्याच जणांनी घेतलेला होता म्हणून हा घेतला. तर तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. याचा व्हिडिओ पण लवकरच येईल, तुम्हाला हे कसं लावलं, किती वेळ लागला, कसं लावणं लागतं, कितीचं आहे, केवढ्याचं आणलं मी, तर तुम्हाला नक्कीच हा पण व्हिडिओ येईल. जेवणाचं जास्त टेन्शन नाही, कारण थोडीशी खिचडी बनवायची हिरव्या मिरच्याची. हे पहा, हिरव्या मिरच्या मी बंधाल्या कापून घेतल्या आणि संध्याकाळी नुसती खिचडी बनवायची, कारण दुपारा खूप उशिरा जेवलं होतं, त्यामुळे मला चला आज ना मस्त खिचडीच करू. तर त्या दिवशी खिचडी बनवली होती ती मसाल्याची बनवली होती, आज नाही मसाल्याची बनवायची, आज साधी सिंपल बनव म्हणले. आज मस्त झणझणीत असं दुपारच्या जेवणात मस्त वांगं होतं आणि झणझणीत वांगं असलं की वांगं आणि बाजरीची भाकर एक नंबर जेवण असतं. तुम्ही काहीही खा, वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकर खाल्ली तर खरंच खूप पोट भरतं. त्यामुळे म्हणले आज मस्त साधी सिंपल आपली खिचडीच बनवते, पण अजिबात मसाला न घालता खिचडी बनव म्हणलं, बरं बनवते.
त्याला तुमच्यासोबत पण शेअर करेल. शेंगदाणे, कांदा, टमाटो मी छान असं परतून घेतलं. आता एका बाजूला करते आणि मला मिरच्या तळून घ्यायच्या. थोडंसं तेल घालते आणखी, आधी थोडंच घातलं होतं तर जिरे वगैरे सगळं टाकलं. तर हे पहा, ह्या मिरच्या ना मी अशा मधोमध कापून घेतलेल्या आहेत. ते पहा, बी तसंच ठेवलं, बी काढलं असतं तर मग अजिबात तिखट नसत्या लागल्या, त्यामुळे बी तसंच ठेवलंय. मस्त परतून घेते. मिरच्या छान तळून झाल्या, त्यात हळद घालते थोडी आणि परत त्याला थोडंसं मिक्स करायचं. कोथिंबीर आणि सिंपल पाणी, बस. एकदम सोपी आहे, अजिबात झंझट नाही. आपल्या रेसिपी पण एकदम सोप्या असतात, अजिबात झंझट वगैरे नसते. आता हवं तेवढं पाणी घालायचं आणि वरतून घालायचं सार. आता मार्गशीर्षचे गुरुवार चालू आहे आणि त्या गुरुवारमध्ये ह्या मिठाचं एवढं महा महत्त्व निघतं खरंच. ह्या मिठामुळेच सगळ्या पदार्थाला चव आहे असं म्हणते शांबाला. बऱ्याच ताई ऐकत असेल ती कथा, तर त्यामध्ये सांगितलेलं आहे मिठासारखी चव कशातच नाही. तर देवाधर्मात पण मिठाचं एवढं महत्त्व सांगितलेलं आहे. चला, याला उकळी आली की तांदूळ टाकून घ्यायचे. आदनाला उकळी आली की तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्यामध्ये बटाटा पण घातलाय आणि हे यामध्ये टाकते. आणि मस्त मऊगीर होईपर्यंत आपल्याला छान शिजून घ्यायचं, अगदी मऊगीर होईपर्यंत. झाकण वगैरे ठेवायचं नाही आत्ताच, नंतर झाकण ठेवायचं. छान असं गदगद केलं की एका बाजूला करायचं आणि नंतर झाकण ठेवायचं आणि मस्त शिजून घ्यायचं. आणि सगळ्यांच्याच घरी खिचडी केली तर त्याच्यासोबत काहीतरी लागतंच, आमच्या घरी तर लागतंच लागतं. त्याच्यासोबत भजे करा किंवा पापड तळा, लोणचं, बेसन केलं. आणि तुम्हाला सांगते खिचडी आणि बेसन खरंच खूप भारी लागतं ते पण एखाद्या दिवशी मी केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल. पण आज ना कुरमुडे तळायचे. आम्ही कुरमुडे म्हणतो, तुम्ही काय म्हणत असेल पोंगे, वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे नावं आहे. म्हणलं चला आज ना मस्त पोंगे तळू आणि पोंगे आणि हे खायला भारी लागतं. तर घरामध्ये पोंगे असते, मस्त पोंगे वगैरे तळले आणि आणि आमच्या इकडे ना अशी थंडी सुटली, सध्या थंडीचा कहर आहे सगळीकडं, भरपूर थंडी आहे. थंडी असेल तर मातीच्या घरात नाही, पण ह्या सिमेंटच्या घरात फरशी पण गार पडते, भीती पण गार पडते. माझ्या आईच्या इथे ना माळद होतं, त्या माळदामध्ये अजिबात थंडी वाजत नव्हती आणि कधी गरमत पण नव्हतं. उन्हाळ्यामध्ये एवढं थंडगार वातावरण असायचं आणि पावसाळ्यामध्ये मस्त हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये गरमी राहायची. खरंच जुनं ते सोनं होतं. चला मी एवढे तळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते खिचडी कशी झाली आणि पोंगे कसे झाले. चल मस्त आपली खिचडी छान मस्त अशी झाली, पाहू शकता एकदम साधी सिंपल अशा पद्धतीने तुम्ही खिचडी करू शकता. मस्त झालेली आहे आणि थोडंसं पाणी आहे त्याच्यात आणि थोडंसं गरम आहे, थंड झाल्याच्या नंतर हे पाणी पण पूर्ण आटतं. आणि कोणाकोणाला मोकळे आवडते, पण आमच्या घरी सगळ्यांना अशी पचपच खिचडी आवडते, म्हणजे थोडंसं पाणी असलेली. तर तुम्हाला पण आवडते का अशी, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ह्या मिरच्या पहा किती भारी शिजल्या नाही का, मस्त. हा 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 पाहतच तोंडाला पाणी आलं. आणि याच्याबरोबरच मी मस्त असे पोंगे पण तळले. हे पहा, मला खूप आवडते पोंगे, पण आता जर खाल्ले तर जेवण करायचं कामच नाही राहायचं. चला आज मस्त पोंगे आणि खिचडी आहे, तर या तुम्ही पण असे पोंगे खिचडी खायला. कोणाकोणाला आवडतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मस्त पोंगे तळे आणि खिचडी, खिचडीसोबत काहीतरी चवना असेल तर भारी लागतं. तर कोणाकोणाला आवडते पोंगे खिचडी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर इथंच व्हिडिओला स्टॉप देते आणि इथंच व्हिडिओ संपवते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.